आणि आजच्या परिपाठाअंतर्गत अंतर्गत मुला मला बोलू द्या या अंतर्गत मी विषय घेतला आहे शिक्षण. मित्रांनो, शिक्षण ही अशी एक पायरी आहे की ज्याच्यावर चढून अनेक माणसं उंच भरारी घेतात. आपण जर शिकलोच नाही, पुढे गेलोच नाही तर आपल्याला काही सकट येणार नाही. आणि आपल्या या शिक्षणामध्ये अनेक असे माणसं असतात की जे की ज्यांना असं वाटतं की आपण शिकू नये, आपण मागे चढावं. पण आपले गुरुजी आणि आपले आईवडील हे आपल्याला शिकण्यासाठी फार मदत करतात, फार मदत करतात. ज जसं की शिक्षक ज शिक्षण आणि शिक्षक यामध्ये एकच अक्षराचा फरक आहे, पण केवढे जवळचे ना. स जसं की आपल्याला शिक्षण हे शिक्षकच देतात. मला तर आमचे शिक्षक फारच आवडतात, कारण की ते पण आमची अशी एक पायरी झाली आहे की आम्ही त्यांच्यावर चढून चढून वरवर जात आहोत, पण आमची ती पायरी तिथेच थांबलेली आहे. आपल्याला जर शिकायचं, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल, आपले स्वप्न गाठायचे असतील तर आपल्याला शिकावंच लागेल आणि आपल्याला भरपूर शिकावं लागेल. ज जसं की आपले मोठे मोठे माणसं आहेत, जसं की राष्ट्रपती, असे प्रधानमंत्री, ते पण शिक्षक शिक्षकांमुळेच घडले आहेत आणि त्यांना पण ते काही गाठायला खूप मेहनत लागली आहे. आपल्याला प्रत्येक स्वप्न गाठण्यासाठी आपल्याला शिकावं लागेल, मेहनत करावी लागेल, नंतरच होईल. नाहीतर ते म्हणतात ना, आयत्या बिळात नागोबा, तसं कधी पण होणार नाही. आपल्याला जागच्या जागी काही सकट मिळणार नाही आणि आपल्याला आयतं तर कधीच घ्यायला नाही पाहिजे. आपण जसं जसं मोठं होत जाऊ तसं तसं आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या अनुभव घेतले पाहिजेत. आपली जर चूक झाली तर त्यामधून पण आपण वेगवेगळं शिकलं पाहिजे. म्हणून ते ते म्हणतात ना, चुकणे हे शिकणे आहे. तर आपण चुका केली पाहिजेत, पण जास्त नाही, कारण की आपल्याला प्रत्येक चुके चुकेमधून अनेक काही प्रसंग आपल्याला, म्हणजे जर आपल्यासोबत काही घडलं तर त्यामधून पण आपण शिकत असतो. जसं की आपण कुठे फिरायला गेलो आहोत आणि आपल्यासोबत एखादी घटना झाली तर आपण त्यामधून पण शिकलो की आपल्यासोबत हे होत राहतं. धन्यवाद.